धनगर आरक्षणावरून महायुतीत वाद, मुख्यमंत्र्यांच्या निर्णयावर Ajit Pawar गट नाराज. धनगर आरक्षणाबाबत मुख्यमंत्री Eknath Shinde यांनी घेतलेल्या निर्णयावर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे आमदार आणि आदिवासींचे नेते narhari zirwal यांनी आपली नाराजी व्यक्त केली आहे. ते म्हणाले, धनगरांचा अनुसूचित जातींमध्ये समावेश करण्याबाबतचा निर्णय घेण्यासाठी सरकारने समिती नेमली आहे. याबाबतचा निर्णय घेताना त्यांनी आम्हाला विश्वासात घ्यायला हवं होतं. आदिवासी समाजाच्या प्रतिनिधींना त्या बैठकीला बोलवायला हवं होतं. आम्ही त्या ठिकाणी आमचे विचार मांडले असते, परंतु आम्हाला विश्वासात न घेतल्यामुळे आगामी काळात राज्यात मोठा संशय कल्लोळ निर्माण होऊ शकतो. आमच्या आरक्षणातच प्रत्येकाला आरक्षण हवं आहे, परंतु हा हट्ट काही कामाचा नाही असं मला वाटतं. मध्यंतरी या संदर्भात शिंदे यांनी समिती नेमली होती. त्यांनी आरक्षणाचा अभ्यास केला व नंतर हे प्रकरण सर्वोच्च न्यायालयात गेलं, परंतु यावर तेव्हा निर्णय झाला नव्हता. आता पुन्हा एकदा धनगर समाजाचा आदिवासींच्या आरक्षणात समावेश करण्याबाबतचा विचार सुरू आहे. मुख्यमंत्र्यांनी त्या संदर्भात समिती नेमली आहे, परंतु माझी राज्य शासनाला आणि मुख्यमंत्र्यांना विनंती आहे की या संदर्भातील निर्णय घेताना तुम्ही जसं त्यांना म्हणजेच धनगरांच्या नेत्यांना बोलावलं होतं, तसंच तुम्ही आमच्याशी देखील चर्चा करायला हवी होती. जर आमचे त्यांच्याशी लागेबांधे आहेत तर आम्हाला देखील त्या बैठकीला बोलवायला हवं होतं. म्हणून मी पुन्हा एकदा मुख्यमंत्री Eknath Shinde यांना पुढच्या आठवड्यात भेटणार आहे. आमच्या संघटना आमच्या समाजासाठी आयुष्य खर्च केलेल्या लोकांना घेऊन आमच्या समाजाचा विचार मुख्यमंत्र्यांसमोर मांडण्याचा माझा प्रयत्न राहील. अशाच प्रकारच्या ताज्या राजकीय घडामोडी पाहण्यासाठी आपल्या बातमी टीव्ही या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.